नमस्कार मित्रांनो, मी KIRAN SABALE आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. सर्वात पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हिंदू धर्मामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये आज गुढी उभारली जाते आणि मित्रांनो, आज आपण आपल्या गावी आलेलो आहे. तर ह्या गावाच्या घरामध्ये पण आम्ही कशी गुढी उभारतो हे तुम्ही या ब्लॉगच्या माध्यमातून पाहू शकताय. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आपल्या हिंदू नववर्षाचा हा सर्वात पहिला दिवस मानला जातो. तर या नववर्षाच्या पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता इथं गुढीची तयारी सुरू झालेली आहे. पाट वगैरे, आरतीचं ताट वगैरे झालेलं आहे, फुलं वगैरे झालेले आहे आणि बघा गुढी वगैरे चालेल तयार करायचं काम चालू आहे. कारण की आपण उंच जितकं जास्त उंच उभारू तितकं चांगलं असतं असं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणतात. तर मित्रांनो, आता आपण गुढी वगैरे उभारू आणि तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग पहा. ओके.
तर आता मस्तपैकी आपण आता रांगोळी काढूया. तुम्हाला तर माहीतच आहे, गुढीपाडवा हा एक आपला भारतीय सण आहे आणि तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपल्या महाराष्ट्रभर साजरा केला जातो. ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवोपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. आता मस्तपैकी आपण आता जी गुढीची जी काठी असते तर तिला मस्त आता धुवून घेऊया आणि आपला जो तांब्याचा जो तांब्या असतो त्याच्यावरती काय स्वस्तिक वगैरे काय आता काढत आहेत ते तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्याद्वारे. गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच आपला चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात आणि आपले सूर्योदयानंतर ही आपली गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुनिंबाची डाळी किंवा साडी, फुलांचा हार, साखरेची गाडी बांधून त्यावर तांब्या किंवा आपले धातूचे भांडे बसवले जाते. बघा तुम्ही पाहू शकताय आता आमच्या खात तांब्याचा आपला तांब्या आहे, त्याला मस्तपैकी आपण सजून गुढी सर्व आता बांधून वगैरे सर्व घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण आता आपल्या या गुढीची पूजा करतो. आता हे आपण वरती कसं गावी असल्यामुळे जास्त हवा वगैरे असते, त्यामुळं ते पूर्ण नीट बांधायचं असतं. तर तुम्ही पाहू शकता लहान मुलांच्या गळ्यामध्ये ही आपण ही जी साखरेची गाडी असते ही मस्तपैकी आता बांधूया. लहान लहान मुलांना तेवढंच असं म्हणजे आपल्या गावाला करतात, आता सगळीकडे करतच असतील आपल्या महाराष्ट्रभर, आमच्या इकडे पण हे असंच करतात. बघा ही साखरेची गाडी असते अशी. आणि बघा पाहू शकता आपली गुढी किती छान अशी सुंदर अशी तयार झालेली आहे. आणि आता आपण मस्तपैकी गुढीला आता वाळवून घेऊया, कारण की आपण गुढीची पूजा करूया. आता आपण या दिवशी विघ्नहर्त्या गणपतीचे देवदेविकांचे स्मरण आपण पूजन करत असतो. गुरु वडीलधाऱ्यांना वंदन करावे अशी आपली रूढी आहे. त्यानंतर फलश्रवण करावे असा संकेत रूढ आहे. त्यामुळे आता आपण मस्तपैकी आता गुढीची पूजा वगैरे करतोय. सर्वजण आता जे घरातील व्यक्ती आहेत सर्वजण पूजा करतात गुढीची.
गुढीपाडवा आपल्या संस्कृतीतील महत्त्वाचा आणि मराठी वर्षातील पहिला सण म्हणून साजरा केला जातो. हा फक्त सुरुवातीचा सणच नाही, तर या दिवशी वर्षाची सुरुवात पण असते. वसंत ऋतूचे आगमन आणि त्याचबरोबर या दिवशी सूर्याचा प्रभाव हा मेष राशीत होत असतो. आता आपण गुढीला नैवेद्य ठेवूया आणि गुढीला नैवेद्य वगैरे ठेवून पाया पडून सर्वांनी आता आपण मस्तपैकी ही आता गुढी उभारायची आहे. तर आता सर्वजण आता बघू पहा, तुम्ही पाहू शकता आता गुढी उभारत आहोत आपण. तुम्हाला तर माहीतच आहे, सर्व पूर्ण महाराष्ट्रात अशी गुढी उभारली जाते. आमच्या गावाकडे सुद्धा अशा प्रकारात गुढी उभारली जाते. तर तुम्ही पाहू शकताय. आणि मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की काय होते मित्रांनो, तुम्ही नुसते व्हिडिओ पाहतात पण कोणी सबस्क्राईब करत नाहीत आपल्या चॅनलला. त्यामुळे नक्कीच खरंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना मित्रांना आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी अजून एक अशी एक प्रथा असते, तुम्हाला तर माहीतच आहे. आपल्या घरामध्ये जेव्हा लहान मुलं जन्माला येतात तेव्हा बघा काही जण म्हणतात नावकरी आला आहे, आमचा आजोबा आला, आमची आजी आली, आमचा पंजा आला, असं बरेच प्रकारे आपल्याकडे म्हणत असतात. तसंच हे आमचं एक पिल्लू, तर घरातील आमच्या सर्वात लहान सदस्य असणारा आमय, तर त्याचे तुम्ही पाहू शकताय ते हातपाय म्हणजे त्याचे जे पाय असतात ते धुवायचे असतात, त्याचे पाया वगैरे पडून असं ते पाणी जे असतं ते पाणी आपण पितो सर्वजण मिळून, नाही का. त्याचे मम्मी पप्पा, आजी आजोबा, नाना नानी सर्वजण जे सर्वजण असतात ते सर्व त्याचे पाणी पिलं जातं. तर ती एक अशी एक प्रथा आहे. आता मी पण त्या प्रथेबद्दल किंवा काय ती संस्कृती त्याच्याबद्दल काही सांगू शकत नाही जास्त, कारण की मला पण एवढी माहिती नाही आहे. परंतु एक असा समज आहे असं मला तर वाटतंय की आपण जेव्हा लहान मुलं जेव्हा लहान लेकरू जेव्हा जन्माला येतं तेव्हा म्हणजे काय लहान मुलं हट्टी होतात किंवा खूप असे आगाऊपणा करतात, त्यावेळेला आपण म्हणतो की नावकरी आलाय मुलगा, नावकरी आली मुलगी, मग आमची कोण अशी म्हणजे जे आपले पूर्वीचे जे मयत झालेले असतात त्यांचा आपण हे पाठपुरावा देत असतात की हे नावकरी आहेत. तर अशीच एक आज म्हणजे आता सर्वांची समज असल्याप्रमाणे आम्ही पण आमच्या पिल्लूच्या मस्त असं पाय धुवून त्याची पूजा वगैरे करून सर्वांनी पाया पडून ते पाणी पिले. आणि मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे सर्वांचं मनापासून धन्यवाद.